नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे चोवीस. मित्रांनो, गेल्या शुक्रवारी मी जो व्हिडिओ प्रसारित केला त्या व्हिडिओमध्ये एक सागर शिंदे या ग्रस्तांनी मला प्रश्न विचारला होता आणि त्यांनी मला सांग विनंती केली होती की राज्य सरकार विरुद्ध बबन यशवंत घुगे या प्रकरणात उच्च न्यायालयाने जो महत्त्वाचा निर्णय दिला आहे तो स मराठीत समजावून सांगावा किंवा त्याची चर्चा करावी. तेव्हा मी त्यांना तेच उत्तर दि दिलं होतं की या पुढच्याच आठवड्यात मी लवकरच याच्यावर व्हिडिओ करेन आणि त्यामुळे मग आज राज्य सरकार विरुद्ध बबन य यशवंत घुगे या प्रकरणामध्ये जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाची चर्चा आपण आज करणार आहोत. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे की कर्मचारी जेव्हा सेवानिवृत्त होतो तेव्हा त्या सेवानिवृत्तीच्या दिवशी त्याच्यावर जर डिसिप्लिनरी प्रोसिडिंग म्हणजे शिस्तभंगविषयक कारवाई किंवा ज्युडिशियल प्रोसिडिंग न्यायालयीन प्रकरण जर प्रलंबित असेल तर त्याला फक्त तात्पुरतं निवृत्तीवेतन दिलं जातं, सेवा उपदान दिलं जात नाही. अशी तरतूद कशात आहे? महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम एकशे तीसमध्ये दिलेला आहे. आता या प्रकरणामध्ये मात्र एखाद्या कर्मचाऱ्याच्या विरुद्ध फौजदारी गुन्ह्या त्याची त्याच्यावर जो गुन्हा झाला त्या गुन्ह्यात त्याची ट्रायल कोर्टाने सुटका केली, पण त्या सुटकेच्या विरुद्ध राज्य शासनाने जर अपील केलं असेल तर त्या कर्मचाऱ्याला फक्त तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळेल, सेवा उपदान दिलं जाणवू शकत नाही. कारण त्याच्याविरुद्ध ज्युडिशियल प्रोसिडिंग जे आहे, कारण अपील पेंडिंग आहे आणि म्हणून त्याला सेवा उपदान देता येणार नाही. अशा प्रकारचा एक महत्त्वाचा निर्णय जो उच्च न्यायालयाने मगाशी मी सांगितल्याप्रमाणे राज्य शासन विरुद्ध बबन यशवंत घुगे या प्रकरणात दिलेला आहे. आता या प्रकरणामधली वस्तुस्थिती काय ती आपण पाहूया. हे प्रतिवादी जे घुगे आहेत यांची ज्युनियर इंजिनियर म्हणून एक सहा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला नेमणूक झाली आणि त्यांची सेवा वगैरे झाली. पण एक वीस वर्षानंतर म्हणजे सुमारे एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध लाचलुचपतीचा गुन्हा दाखल झाला. म्हणजे लाच घेऊन काही ॲसेट्स वगैरे मालमत्ता खरेदी केली वगैरे. आता असा गुन्हा फौजदारी गुन्हा दाखलल्यामुळे घुगे निलंबित झाले आणि मग त्यांच्याविरुद्ध जी फौजदारी प्रकरण जे चाललं होतं त्या फौजदारी प्रकरणात त्यांची पंचवीस चार दोन हजार आठला सुटका झाली.
आता दोन हजार आठला सुटका झाली, पण त्या सुटकेच्या विरुद्ध राज्य शासनाने अपील केलं की यांची घुगे यांची जी सुटका केली काही ती बरोबर नाही आणि ते अपील अजून देखील प्रलंबित आहे. आता त्यामुळे आता प्रलंबित आहे, <clears throat> पण फौजदारी गुन्ह्यातून सुटका झाली म्हणून घुगे यांनी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे दाद मागितली की मी आता सेवानिवृत्त झालेलो आहे आणि माझे फौजदारी प्रकरणातून सुटका झालेली आहे, त्यामुळे मला निवृत्तीवेतन विषयक लाभ म्हणजे निवृत्तीवेतन, नियमित निवृत्तीवेतन व सेवा उपदान द्यावं, अशासाठी विभागाने नाकारल्यामुळे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे त्यांनी दाद मागितली. आणि यामध्ये मात्र महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने त्या ठिकाणी बाजू ऐकून घेतली आणि चार दहा दोन हजार सतराला असा निर्णय दिला की कर्मचाऱ्याविरुद्ध जेव्हा सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांच्यावर न्यायालयीन प्रकरण होतं ही वस्तुस्थिती आहे, पण त्यानंतर आता त्यांची सुटका झालेली आहे आणि सुटका झालेली आहे उच्च म्हणजे त्यांनी त्या सुटकेच्या विरुद्ध राज्य शासनाने उच्च न्यायालयात अपील जरी केलं असलं तरी त्यांची ट्रायल कोर्टाने सुटका केलेली आहे आणि त्यांच्या त्यामुळे त्यांच्याविरुद्ध ज्युडिशियल प्रोसिडिंग काही नाही आणि त्यामुळे त्यांना नियमित निवृत्ती वेतन व सेवा उपदान द्यावं अशा तऱ्हेचा महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने निर्णय दिला. आता मग साहजिकच या न्याय निर्णयाविरुद्ध राज्य शासनाने उच्च न्यायालयात अपील केलं, कारण राज्य शासनाने यापूर्वी त्यांची जी सुटका झाली होती त्या सुटकेविरुद्ध देखील राज्य शासनाने अपील केलं होतं आणि इथे तो ते केलेलं अपील प्रलंबित असताना महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने या घुगे यांना निवृत्तीवेतन आणि सेवा उपदान द्यावी द्यावं असा जो निर्णय केला त्याच्या विरुद्ध राज्य शासनाने उच्च न्यायालयात अपील केलं आणि त्या उच्च न्यायालयाने ज्या अपिलामध्ये निर्णय दिला त्याची आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करतो. आता उच्च न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या. आता यामध्ये राज पहिल्यांदा राज्य शासनाचं अपील होतं. राज्य शासनाने जे त्या वकिलांनी अशी बाजू मांडली की प्रतिवादी घुगे यांच्या क्रिमिनल ट्रायलच्या सुटकेविरुद्ध राज्य शासनाने उच्च न्यायालयात अपील केलेलं आहे आणि ते अपील अजूनही प्रलंबित आहे, म्हणजे त्यांच्यावरचं ज्युडिशियल प्रोसिडिंग संपुष्टात आलेलं नाही. आता याकरता राज्य शासनाच्या वकिलांनी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकशे तीस एक सी मध्ये जी तर तरतूद केलेली आहे की जोपर्यंत कर्मचाऱ्याविरुद्ध डिसिप्लिनरी प्रोसिडिंग किंवा ज्युडिशियल प्रोसिडिंग प्रलंबित आहे तोपर्यंत त्याला सेवा उपदान देता येणार नाही, ही तरतुदीकडे लक्ष वेधलं. आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं थोडक्यात कर्मचारी घुगे यांच्या सुटकेविरुद्ध केलेलं अपील उच्च न्यायालयात प्रलंबित असल्यामुळे त्यांच्याविरुद्ध ज्युडिशियल प्रोसिडिंग हे प्रलंबितच आहे, ते संपुष्टात आलेलं नाही आणि त्यामुळे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने जो निर्णय दिलेला आहे की त्यांना नियमित निवृत्ती वेतन द्यावं आणि फक्त सेवा उपदान मात प्रतिवादी निवृत्ती वेतनही नियमित द्यावं आणि सेवा उपदानही द्यावं, हा चार सत दहा दोन हजार सतराचा निर्णय रद्द करा. हे करताना देखील राज्य शासनाच्या वकिलांनी अनेक उच्च न्यायालयाचे निर्णय किंवा सर्वोच्च न्यायालयाचे त्या ठिकाणी उद्धृत केले. आता या ठिकाणी मात्र अर्जदारांच्या वकिलांनी म्हटलं की कर्मचाऱ्याची अर्जदार ट्रायल कोर्टाने सुटका केलेली आहे घुगे यांची आणि त्यामुळे राज्य शासनाने त्याच्यावर अपील केलं आहे, म्हणजे काही ट्रायल कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो काही प्रलंबित आहे असं म्हणताय, म्हणजे ज्युडिशियल प्रोसिडिंग प्रलंबित आहे असं काही म्हणता येणार नाही, कारण ट्रायल कोर्टाने कर्म घुगे यांची सुटका केलेली आहे आणि त्यामुळेच अपील केलं. या कारणावरून मॅटनी जो निर्णय दिलेला आहे की नियमित निवृत्ती वेतन द्यावं आणि सेवा उपदान द्यावं, हा निर्णय बरोबर आहे आणि म्हणून उच्च न्यायालयाने केलेला रीट अर्ज रद्द करावा अशा तऱ्हेचं बाजू घुगे यांच्या वकिलांनी नेहमीप्रमाणे राज उच्च न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकून घेतल्या आणि त्यानंतर आपल्या न्यायनिर्णयामध्ये त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम एकशे तीस एक सी मधली जी तरतूद आहे ती उद्धृत केली. या तरतुदीमध्ये असं म्हटलेलं आहे की कर्मचाऱ्याविरुद्ध ज्युडिशियल प्रोसिडिंग किंवा डिसिप्लिनरी प्रोसिडिंग प्रलंबित असेपर्यंत त्याला सेवा उपदान नाही. मग उच्च न्यायालयाने महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम सत्तावीस सहामध्ये जी डेफिनेशन केली की ज्युडिशियल प्रोसिडिंग म्हणजे काय, ती व्याख्या देखील उच्च न्यायालयाने आपल्या न्यायनिर्णयामध्ये उद्धृत केली आणि त्याच्याकडे ल लक्ष वेधलं. आणि त्याच्यामध्ये मग त्यांनी सांगितलं की ही वस्तुस्थिती आहे की घुगे यांची लाचलुचपतीच्या गुन्ह्यातून ट्रायल कोर्टाने सुटका केली, पण त्या सुटकेविरुद्ध राज्य शासनाने अपील केलेलं आहे आणि ते अजूनही प्रलंबित आहे. उद्या कदाचित त्या अपिलामध्ये केलेली सुटका रद्द देखील होईल खालच्या ट्रायल कोर्टाचा निर्णय, आणि त्यामुळे त्या घुगे यांच्या विरुद्ध ज्युडिशियल प्रोसिडिंग जे सुरू केलेलं आहे ते काही संपुष्टात आलेलं नाही आणि ते संपुष्टात आलेलं नसल्यामुळे त्यांना काय आहे, त्यांना फक्त तात्पुरतं निवृत्ती वेतन देय आहे. त्यांना एकशे तीस एक सी मधील तरतुदीनुसार त्यांना सेवा उपदान देता येणार नाही. आणि म्हणून उच्च न्यायालयाने जे दोन्ही बाजूंतर्फे जे न्याय निर्णय दिले होते त्याची चर्चा केली आणि मग आपला निर्णय दिला. आणि काय त्यांनी निर्णय दिला <clears throat> की ज्या ठिकाणी जेथे ट्रायल कोर्टाकडून सुटका झालेली आहे कर्मचाऱ्याची सुटका झालेली आहे, परंतु राज्य शासनाने त्या सुटकेच्या विरुद्ध जर अपील प्रलंबित अपील केलेलं असेल आणि ते जर अपील प्रलंबित असेल तर ते त्याच्या विरुद्धचं ज्युडिशियल प्रोसिडिंग संपुष्टात आलं असं म्हणता येणार नाही. आणि अशा परिस्थितीत फक्त ज्युडिशियल प्रोसिडिंग संपुष्टात आलं नाही, त्यामुळे फक्त कर्मचाऱ्या म्हणजे प्रतिवादी श्री घुगे यांना तात्पुरतं निवृत्ती वेतन देय राहील, सेवा उपदान देता येणार नाही. आणि त्यामुळे उच्च न्यायालयाने हे भाष्य केल्यानंतर महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाचा जो निर्णय त्यांनी दे दिला होता त्या न्याय निर्णयामध्ये म्हटलं होतं की संपूर्ण निवृत्तीवेतन, नियमित निवृत्तीवेतन द्यावं आणि सेवा उपदान दिलं होतं. त्या निर्णयामध्ये बदल केला आणि उच्च न्यायालयाने असा आदेश दिला की प्रतिवादींना त्यांच्याविरुद्ध जे ज्युडिशियल प्रोसिडिंग जे म्हणजे अपील जे प्रलंबित आहे त्याला फायनॅलिटी म्हणजे ते तरी काढून संपुष्टात आल्यानंतरच त्याच्यावर विभागाचा जो निर्णय म्हणजे ज्युडिशियल प्रोसिडिंग संपुष्टात आल्यानंतरच त्यांना निवृत्तीवेतन दिलं जाईल, तोपर्यंत त्यांना तात्पुरतं निवृत्तीवेतन द्यावं आणि मग त्याबरोबरच त्यांना सेवा उपदान द्यावं असा जो महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाने दिला आहे त्यात देखील बदल केला आणि स्पष्ट म्हटलं की त्यांना जोपर्यंत ज्युडिशियल प्रोसिडिंग आहे तोपर्यंत त्यांना सेवा उपदान देता येणार नाही. मित्रांनो, हा मी सांगितलं त्याप्रमाणे हा न्याय निर्णय फार महत्त्वाचा आहे आणि म्हणून हा नेहमीच्या पद्धतीप्रमाणे हा गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक देखील मी आपल्या नेहमीप्रमाणे व्हिडिओसोबत दिलेली आहे. पण या न्याय निर्णयाच्या आधारे काय गोष्टी आपण लक्षात पाहिजे, तर नियुक्ती अधिकाऱ्यांनी एक पहिल्यांदा लक्षात ठेवलं पाहिजे की जेथे अपचारी कर्मचाऱ्याची फौजदारी गुन्ह्यातून सुटका झाली आहे पण तिथे राज्य शासनाने अपील केलं आहे आणि ते जर अपील प्रलंबित असेल तर अशा कर्मचाऱ्याचं ज्युडिशियल प्रोसिडिंग संपुष्टात आलेलं नसल्यामुळे त्याला फक्त तात्पुरतं निवृत्ती वेतन द्या आणि सेवा उपदान देऊ नका, कारण हा उच्च न्यायालयाचा निर्णय. या उच्च न्यायालयाच्या निर्णयातून कर्मचाऱ्यांनी काय बोध घ्यायचा? जेव्हा त्यांच्याविरुद्ध जर एखाद्या फौजदारी प्रकरणातल्या प्रकरणावरून त्यांची ट्रायल कोर्टाने जरी सुटका केली असेल पण राज्य शासनाने त्या निर्णयाविरुद्ध जर अपील केलं असेल आणि ते जर प्रलंबित असेल तर आपल्याला फक्त तात्पुरतं निवृत्ती वेतन देय आहे, सेवा उपदान देय नाही, हे कृपया लक्षात ठेवावं. आणि उगीचच महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे धाव घेऊ नये आणि से सेवा उपदान मिळावं किंवा निवृत्ती वेतन नियमित मिळावं अशी मागणी करू नका व नाहीतर उगीच आपण मॅटमध्ये जाल किंवा न्यायालयात जाल, आपला वेळ आणि पैसा देखील खर्च होईल. मित्रांनो, आता येथेच थांबतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे हा महत्त्वाचा न्यायनिर्णय गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक याच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या निर्णयाच्या आधारे सागर शिंदेच नाही, इतर सर्वांनी देखील हा न्यायनिर्णय डाउनलोड करून घ्या आणि तो न्यायनिर्णय वाचावा. म्हणजे मग नियुक्ती अधिकारी असो किंवा आस्थापना विभागात काम करणारे अधिकारी असतो, नेमकी अशा प्रकरणात काय कारवाई करावी आणि कर्मचाऱ्यांनी देखील मॅटमध्ये जावं किंवा नाही याचा निर्णय त्यांना करता येईल. मित्रांनो, येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत उद्या एका नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.